नमस्कार मित्रो, श्री गणेश ऑटोमोबाईल्स, आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. तर हे 2007 मॉडेल स्प्लेंडर आपल्याकडे पूर्ण रिनोव्हेशनच्या कामासाठी आलेले आहे. तर पूर्ण गाडीचं आपण जेन्युइन स्पेअर टाकून गाडी पूर्ण अशी अपग्रेड करणार आहे. गाडीचं चेशी रिपेरीचं पण भरपूर काम आहे. चेशी पण कट झाले आहे आणि पेट्रोल पण लिकेज आहे, टाकी पण डॅमेज आहे. पूर्ण असं खराब कंडिशनमध्ये गाडी आहे. पूर्ण आपण शोरूम जशी गाडी करणार आहे. BS6 लुकमध्ये आपण कन्वर्ट करणार आहे गाडी. लवकरच या गाडीचा आपण व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर गाडीचं कंडिशन बघून घ्या.